मुख्याधिकारी साहेब, आता कोंबडी बाजार हलवण्याचा निर्णय घ्याच. लोणंद येथे दर गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते शास्त्री चौक दरम्यान कोंबडी बाजार भर रस्त्यावरच भरवला जातो. रस्त्यावरच कोंबड्या ठेवून हा बाजार भरतो. यामुळे वाहतूक कोंडी तर होऊन अनेक अपघातही झाले आहेत. रस्त्यावरच हा बाजार भरत असल्याने कोंबडीची पिसे रस्त्यावर विखुरली जाऊन मागील बाजूस असणाऱ्या व्यापाऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत येथील व्यापाऱ्यांनी अनेक वेळा हा बाजार या ठिकाणाहून हलवण्यासाठी नगरपंचायतीला मागणीही केली आहे. मात्र याकडे गांभीर्याने पाहिले जात नाही. मुख्याधिकारी साहेब, आपण ज्या पद्धतीने वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अतिक्रमण मोहीम हाती घेत आहात त्याच पद्धतीने दर गुरुवारी हा रस्त्यावर भरणारा कोंबडी बाजार हलवा अशी मागणी होत आहे. आणि हा बाजार मटण मार्केटच्या बाजूला नगरपंचायतीच्या जागेत भरवल्यास आपणाला उत्पन्नही मिळेल व सर्वांनाच सोयीचा होणार आहे अशी मागणी लोणंदकर करत आहेत. याबाबत बोलताना नंदकुमार खरात म्हणाले की,
लोणंदमध्ये गुरुवारी सकाळी साडेसहा वाजल्यापासून कोंबडी बाजार भरायला सुरुवात होतो आणि लोणंदमध्ये मोठ्या प्रमाणावर कोंबडी बाजार भरतो. बस वस्तुस्थिती अशी आहे की स्टेशन चौक, डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर चौक ते शास्त्री चौक या परिसरात डाव्या बाजूला सर्व कोंबडीवाले बसतात आणि त्यांचे झाप एवढे असतात की ते झाप दुकानदार उशिरा येतात दुकान उघडायला साडेआठ नऊच्या दरम्यान, तोपर्यंत त्यांचे झाप सगळ्या त्या पायऱ्यावर दुकानाच्या पुढं ठेवलेलं असतात आणि कोंबड्या त्यातल्या काय चार पाच काढून फक्त ते बाजारसमोर रस्त्यावर मांडून बसतात. याच्यात अक्षरशः इथल्या दुकानदारांना, राहणाऱ्या लोकांना एवढा त्रास होतो की त्यांना ते झाप उचला जरी म्हणलं ग पायऱ्यावरली तरी राग येतो. एके दिवशी मी स्वतः तो म्हटलं मी उचलतो, बाजूला ठेवतो, त्याला राग आला, त्यांनी माझी गचांडी धरली. म्हणजे इथपर्यंत ती मजल गेली होती. चार पाच जण आपल्या लोणंदमधले समोरचे दुकानदार पळत आले आणि ती बाचाबाची त्यांनी सोडवली. हा प्रकार त्यां त्यांचा दादागिरीचा चालू असतो. दुसरी गोष्ट अशी की त्या बाजार दोन तास तीन तासच भरतो. मोठा बाजार अगदी दुपारी चार पाचपर्यंत नाही, पण त्यावेळेला तेवढी घाण होते, पखं पकाडं आणि त्या कोंबड्यांची घाण शिटं एवढ्या रस आमच्या घरापर्यंत येतात. अक्षरशः दोन दिवस ती घाण काढायला आम्हाला दुकानातून आणि घरातून काढायला दोन दिवस लागतात. रस्त्यात <clears throat> पिसं एवढी पडलेली असतात की गाडी गेली, ट्रक गेला, बाजार उठल्यानंतर वाहतूक सुरू झाली की ते सगळे पाकडं उडून दुकानात येतात हायवेच्या प्रभावामुळं. याबाबत आम्ही सर्वांनी स्टेशन चौक ते शास्त्री चौक इथल्या व्यापाऱ्यांनी अठ्ठावीस दोन चोवीस रोजी लेखी निवेदन दिलेले नगरपंचायतला. एक वर्ष हो होत आलं पण अजून त्याच्यावर कसलीही कारवाई झालेली नाही किंवा पर्यायी पर्यायी जागा दिली गेली नाही. आमची एकच मागणी आहे की त्यांनी त्यांना पर्यायी जागा द्यावी आणि आमच्या इथे जी घाण होती ती घाण होण्याचं थांबलं पाहिजे आणि स्वच्छता राहिली पाहिजे. हे एक आम्हाला एक आम्ही एक सु जागरूक नागरिक किंवा सुज्ञ नागरिक म्हणून तुम्हाला सांगतोय. दुसरी गोष्ट, यामध्ये आम्ही आंदोलन करण्यासुद्धा निर्णय घेतला होता, परंतु काही अपरिहार्य कारणाने आम्ही तो स्थगित केलेला आहे. याचा आमचा अतिरेक झाला सगळ्यांचा, तर आम्हाला तो निर्णय परत घ्यावा लागेल. इथं समोर ट्रॅफिकमध्ये मी सकाळी फोटो टाकलेले आहेत, ट्रॅफिकमध्ये इतकी अडचण आहे की ते कोंबडीवाले पूर्ण रस्त्यावर बसलेले असतात, अर्धा रस्ता व्यापून, आणि त्याच्यामुळं वाहतुकीलाही भरपूर ताण पडतो. लोणंदमध्ये आता भरपूर वाहतूक वाढलेली आहे. सातारा पुणे शिरोळ मार्गाकडून भरपूर वाहतूक येते. तर लवकरात लवकर ह्या गोष्टीचा नगरपंचायतच्या प्रशासनाने निर्णय घ्यावा.